Hello everyone, welcome to back my channel. तर मी आज तुम्हाला माझं फ्रीजची डीप क्लिनिंग दाखवणार आहे आणि भाज्या फ्रीजमध्ये कशा साचून ठेवायच्या, जास्त दिवस कशा टिकतील हे पण तुम्हाला फ्रीज क्लीन झाल्यानंतर तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा, फ्रीज क्लीन करण्यासाठी मी पहिल्यांदा बटन बंद केलेलं आहे. तर इथे बघा, सगळं फ्रीजमधलं काढून ठेवलं, भाज्या वगैरे सगळं फ्रीजमध्ये भरलेलं होता तो काढून घेतला आणि नवीनच फ्रीज घेतलेला आहे. पहिल्यांदाच फ्रीज मी क्लीन करत आहे. तर पहिलं सगळ्या आता ह्या काच वगैरे काढून घेतल्या. तर ह्या वाटीमध्ये मी विनेगर, बेकिंग सोडा आणि विम लिक्विड घेतलेलं आहे. हे मिश्रण एकत्र करून घेतलं आणि त्याने एकदा फ्रीज पुसून घेतला. पाच ते दहा मिनटं थांबले. त्यानंतर परत दुसरा नॅपकिन घेतला. असं स्क्रबचा नॅपकिन घ्यायचा, म्हणजे त्याने पटकन फ्रीज क्लीन होतो, काचा वगैरे. आणि आपण जर घासणीने क्लीन करायचं म्हटलं तर त्याच्यावर क्रॅश वगैरे पडतात. शक्यतो गाजणीचा वापर करायचा नाही, म्हणजे क्रॅश आपल्या फ्रीजला पडणार नाही. तर मी सगळं फ्रीजमधले कप्पे हे क्लीन करून घेतले, पूर्ण भरून ते लिक्विड लावून घेतलं त्या नॅपकिनने आणि नंतर चांगलं परत पाणी घेतलं आणि चांगल्या ह्याने क्लीन करून घेतलं. तर खूप छान फ्रीज क्लीन होतो. जर आपले हट्टी डाग असतील, तेलकट वगैरे, म्हणजे फ्रीजमध्ये थोडंफार सांडतंच काही ना काहीतरी, तर ते पण खूप छान निघतात आणि फ्रीजमध्ये खराब स्मेल वगैरे येत नाही. मी पूर्ण फ्रीजची डीप क्लिनिंग ही चार पाच महिन्यातून करते, म्हणजे पूर्ण काचा वगैरे काढून पूर्ण डीप क्लिनिंग. आता ह्या फ्रीजला पण माझ्या पाच सहा महिने झाले असतील आणलेला, तर तेव्हापासून मी क्लीन केलं नाही. म्हणजे मी करते क्लीन फक्त वरच्यावर, पूर्ण असं डीप क्लीन नव्हता केला. तर पहिल्यांदाच हा फ्रीज मी आता डीप क्लिनिंग केलेला आहे. तर पहिला माझा सिंगल डोअरचाच होता, तर आता डबल डोअरचा घेतलेला आहे, कारण का छोट्या फ्रीजमध्ये म्हणजे जास्त गर्दी वगैरे होते, त्यामुळे वर फ्रीजर असेल ना तर खाली भरपूर साहित्य राहतं आपलं. तर बाहेरून पण मी असा व्यवस्थित क्लीन केला त्या लिक्विडनेच, कारण का तेलकट वगैरे हात लागतात. तर आणि चांगल्या नॅपकिनने परत तो क्लीन केला, व्यव परत दुसरं पाणी घेऊन. तर वरचं पण मी सेम तसंच क्लीन केलं. आपलं ते लिक्विड आहे त्या नॅपकिन मी त्याच्यात हे करून पूर्ण त्याने पहिलं क्लीन केला, नंतर सुक्या रुमालाने व्यवस्थित क्लीन करून घेतलं. तर असं जर फ्री फ्रीज आपण क्लीन केला तर आपल्या फ्रीजमध्ये खराब स्मेल वगैरे येणार नाही आणि ना तेलकट वगैरे पण फ्रीज होणार नाही.
काही दिवसांनी काय होतं, नवीन फ्रीज असतो तोपर्यंत छान वाटतं, पण जुना झाल्यानंतर साईडून वगैरे त्याचा काळपट असा दिसू लागतो आणि खराब असा दिसतो, कारण का त्याची आपण केअर व्यवस्थित केलेली नसते किंवा डीप क्लीनिंग व्यवस्थित करत नाही आपण, वरच्यावर फ्रीज क्लीन करत नाही, त्यामुळे काही दिवसांनी तो खराब दिसतो, खूप खराब काळे डाग वगैरे दिसतात. त्यामुळे जर असं जर क्लीन केलं तर ना आपला फ्रीज खूप छान राहतो. मी माझा पहिला फ्रीजचा पण व्हिडिओ दाखवलेला आहे तुम्हाला, तर तो फ्रीज पण मी असाच क्लीन करायचे. कधीच म्हणजे असं एवढा जुना फ्रीज झाला तरी तो नव्यासारखाच वाटत होता. तर इथे बघा माझा पूर्ण फ्रीज क्लीन करून झालेला आहे. तुम्हाला आता माझ्या भाज्या मी कशा ठेवते ते दाखवते. तर इथे बघा कढीपत्ता घेतलेला आहे, त्याची पूर्ण पानं अशी काढून घेते आणि ते एका डब्यामध्ये मी त्याला स्टोअर करते. जर हा कढीपत्ता किती पण दिवस टिकू शकतो, किती पण म्हणजेच पंधरा दिवस महिनाभर टेन्शन नाही आपल्याला, कढीपत्ता व्यवस्थित राहतो आणि असा मी स्टोअर करून ठेवते. तर इथे बघा खूप छान कढीपत्ता राहतो. त्यानंतर इथे बघा ही कांद्याची पात आहे, तर ती पण व्यवस्थित मी बारीक करून ठेवते, क्लीन करते. म्हणजे फ्रीज पण घाण होत नाही, कारण का खाली त्याच्या मुळाला माती वगैरे असते, त्यामुळे फ्रीजमध्ये पूर्ण खराबी होते. तर ती पण व्यवस्थित मी डब्यामध्ये ठेवलेली आहे. त्यानंतर ह्या शेंगा बघा, काळा घेवडा आहे आणि खवरा घेवड्याचा आहे, राजमा बोलतात त्याला, तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा. तर त्या पण मी व्यवस्थित सोलून दाणे मी डब्यामध्ये ठेवलेत आणि फ्रीज पण व्यवस्थित ऑर्गनाईज राहतो. तर ही बघा मेथीची पेंड, मेथीचा मुळाचा भाग हा कट करून ठेवायचा एखाद्या डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये, त्यामुळे माती वगैरे फ्रीजमध्ये होत नाही. आणि नाहीतर ना भाजी नीट करूनच ठेवायची. मी इथे बघा लगेच नीट करून डब्यामध्ये पॅक करून ठेवते आणि म्हणजे मला ही लगेच करायची होती, त्यामुळे मी नीट करते आणि लगेच मी फ्रीजमध्ये आणून डायरेक्टली भाज्या तशाच ठेवत नाही, कारण का पूर्ण फ्रीज खराब होतो, त्यामुळे मी लगेच नीट करून ठेवते. तर इथे बघा गवारीची पण शेंगे, ती पण नीट केली आणि व्यवस्थित डब्यामध्ये ठेवली. तर ह्या बघा जास्त दिवस जर तुम्हाला मिरच्या ठेवायच्या असतील तर मिरच्यांची देठं काढायची आणि मिरच्या खूप पंधरा दिवस महिनाभर हमखास राहतात, एकदा नक्कीच ट्राय करून पहा. तर इथे बघा मी पूर्ण मिरच्यांची देठं काढलेली आहेत आणि त्या मिरच्या डब्यात भरून ठेवते. आणि हा मिरच्या तर ह्या मिरच्या नक्कीच पंधरा दिवस महिनाभर राहतात, एकदा नक्कीच ट्राय करून पहा. तर
तर friends, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. मी फ्रीज कसा क्लीन वगैरे केला आहे आणि मी भाज्या कशा ठेवते, जास्त दिवस कशा राहाव्यात हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि फ्रीज पण खराब होत नाही आणि आपले काम पण हलकं होतं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. मग चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.